हाय गाईज, तर आज मी akha masur batata bhat बनवणार आहे. तर त्यासाठी मी टोपामध्ये तेल घेतलेले आहे 4 चम्मच अंदाजाने, तुम्ही पाहू शकता. फास्ट गॅसवरती मी टोप ठेवलेला आहे. तेल गरम झालं की आपल्याला कांदा सोडायचा आहे. मी 2 मीडियम आकाराचे कांदे मोठे चिरलेले आहेत, तुम्हाला मी दाखवते. आणि 2 टोमॅटो, हिरव्या मिरची 8 आणि ह्या अद्रक लसणाची पेस्ट. तर त्यासाठी मी टोप आपलं तेल छान असं गरम झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. बघा मी कांदा सोडते, तर बघा छान असं तडतडला आपला कांदा. तर आता कांदा हा आपल्याला सगळा टाकायचा आहे टोपामध्ये आणि जास्त शिजवायचं नाही, हलक्या हलक्याने हाताने आपल्याला त्याला थोडंसं ढवळायचं आहे. तर मी हे छान आता असं परतून घेते. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा मी छान असा ढवळत आहे. तर कांदा ढवळून झाला की तो आपल्याला जास्त ब्राऊन करायचा नाही, हलक्या हलकाच आपल्याला शिजवायचा आहे. तर आता मी हा कांदा साईडला करून मग त्या हिरव्या मिरच्या टाकणार आहे तेलामध्ये. त्याही छान परतवायच्यात आपल्याला तेलामध्ये. तर आता तेल मी छान असं तेही हलक्या हलक्याने हिरव्या मिरच्या शिजवणार आहे, जास्त शिजवायच्या नाही हिरव्या मिरच्या. तर आता हिरव्या मिरच्या पण मी परतवणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ह्या हिरव्या मिरच्या आपल्याला आणि कांदा पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे 2 चिरलेले टोमॅटो घेतलेले आहे मी, तेही आपल्याला सोडायचे आहेत. तर आता मी ह्या टोमॅटो चांगला असा ढवळून घेणार आहे, तोही जास्त शिजवायचा नाही, सगळ्या मीडियम मध्यमच आकाराचे ह्यांना आपल्याला अर्ध कच्चं शिजवायचं आहे. ते नंतरला पुन्हा चांगलं शिजलं जातं. आता अद्रक लसणाची पेस्ट मी घेतलेली आहे, तीही सोडणार आहे त्याच्यामध्ये. तर ही अद्रक लसणाची सगळी पेस्ट मी टाकणार आहे. तर मी 7 ते 8 अद्रक लसूण घेतली होती आणि अर्धा इंच अद्रक घेतलं होतं. हे चांगलं बारीक करून चिरून घेतली होती आणि पेस्ट केली आहे. तर तुम्ही बघू शकता ही पेस्ट आणि हा सगळा एकजीव करून घ्यायचा आपल्याला ही सगळी सामग्री. तर आता मी हे सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता त्यानंतरला मी 2 चम्मच हळद घेणार आहे. माझा छोटा चम्मच आहे म्हणून मी 2 चम्मच घेणार आहे, कारण की भाताला छान असा कलर येतो म्हणून मी हे 2 चम्मच हळद घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता ही हळद आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायची सगळ्या आपल्या कांदा टोमॅटो मिरचीमध्ये. तर आता छान असं हे परतून झालं की आपल्याला एव्हरेस्टचा शाही बिर्याणी मसाला घ्यायचा आहे. पूर्ण एक पॅकेट लागणार आहे ते, कारण की माझा राईस जास्त आहे, 4 ग्लास मी राईस घेतलेला आहे, त्यासाठी मला हे पूर्ण एक पॅकेट लागणार आहे. तुमचा कमी असेल तर तुम्ही अर्ध पॅकेटही तुम्हाला चालेल. तर आता हे छान असं आपल्याला परतून एकजीव करून घ्यायचे, छान असं परतवायचं आहे आपल्याला हे.
आणि त्याच्यानंतरला आपल्याला हे अख्खा मसूर मी 20 मिनटं भिजत ठेवलेला होता. छान असा फुललेला आहे तो अख्खा मसूर. आणि हे 4 बटाटे आहे, मी मीडियम आकाराचे चिरून घेतलेले आहेत. तर ते हे सगळे आपल्याला अख्खा मसूर घेतलेला सगळं पूर्ण टाकायचं आहे कांदा टोमॅटोमध्ये. तर तुम्ही पाहू शकता आपलं छान असा मसाला, छान असं तेल सुटलेलं आहे. आता मी हा अख्खा मसूर पूर्ण सगळा टाकणार आहे. तर हा एक खालीवर करून आपल्याला छान परतवायचा आहे अख्खा मसूर. अख्खा मसूर परतून झाला की हा बटाटा मी चिरलेला तोही मी सगळा टाकणार आहे, चारही बटाटे. तर आता हे पुन्हा आपल्याला खाली वर करून छान असं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान कलर आलेला आहे. किंवा हळदीने खूप छान आपल्या भाताला खूप आणि एव्हरेस्टच्या शाही बिर्याणी मसाल्याने खूपच छान असं पुलाव भातासारखा आपला हा राईस होणार आहे. तुम्हाला मी दाखवतेच. तर आता बघा हे मी छान असं एकजीव करून घेतलेलं आहे आणि मी साधा तांदूळ घेतलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. तर तो मी 3 ते 4 पाण्याने धुणार आहे. तर तोही आपल्याला हलक्या हलक्या हाताने जास्त चोळायचा नाही तांदूळ. तर तुमच्याकडे चांगला तांदूळ असेल तुम्ही घेऊ शकता, बासमती किंवा कोलम, स्टीम कोलम वगैरे. पण माझा साधा तांदूळ आहे म्हणून मी त्याचाच राईस बनवणार आहे. तर बघा मी हे असं 3 ते 4 पाण्याने असं छान वॉश करून घेतलेलं आहे इथे. तर आता हा तांदूळ छान धुवून झाला की त्यातलं पाणी आपल्याला सगळं काढून घ्यायचं आहे भाताचं. तर मी हा आता धुवून झालेला आहे आपला तांदूळ. तर बघा तुम्ही पाहू शकता आता मी हा भात सोडणार आहे सगळा तांदूळ. आणि हा पूर्ण तांदूळ मला 4 ग्लास म्हणजे खूपच जास्त झाला, कारण की तेवढे आम्ही 6 जण आहे म्हणून आम्हाला एवढा राईस तर लागतोच. तर तुम्ही पाहू शकता मी पुन्हा सगळं पूर्ण तांदूळ धुतलेला हा टाकलेला आहे. आणि हा एक आपल्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे सगळा सामग्री. अद्रक लसणाची पेस्टला चांगलं असं लागलं पाहिजे. खालीवर करून छान असं ढवळून घेतलं की आपला राईस खूप छान होतो आणि कलरही खूप छान येतो. तर तुम्ही बघू शकता मी हा छान राईस खालीवर करून ढवळून घेत आहे. तर बघा खाली व्हाईट आहे, तर मी व्हाईट पूर्ण असं येलो येलो झालं पाहिजे त्यासाठी मी पुन्हा हे छान असं ढवळून घेते. तर आता हे आपलं झालेलं आहे ढवळून. आता मी मीठ टाकणार आहे. तर मी 2 चम्मच मीठ टाकत आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी हे पूर्ण असे 2 चम्मच मीठ घेतलेले आहे. तर मला कमी पडलं मीठ, तर मी अजून अर्धा चम्मच घेतलेला आहे. तर मग 2.5 चम्मच असे मीठ घेतलेलं आहे मी. तर आता हे पुन्हा खाली वर करून ढवळून घ्यायचे. मीठ आपलं सगळं भाताला लागलं पाहिजे म्हणून मी पुन्हा ढवळत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता हा मला छान असं खालीवर राईस करून घ्यायचा आहे. तर खूप असं ढवळून घेतलं की छान कलर येतो आपल्या भाताला. तर आता मी बघा अद्रक लसणाची पेस्टमध्ये थोडं पाणी टाकले, पूर्ण धुवून घेतलेलं आहे ते, आणि एक तांब्या आता पाणी सोडत आहे आणि मी अजून एक तांब्या भरून घेते. त्याच्यातून मी अर्धाच तांब्या ओतणार आहे, कारण जेवढं लागेल तेवढं पाणी पुन्हा आपण टाकू शकतो. म्हणून मी अर्धाच म्हणजे 1.5 तांब्याचं पाणी सोडलेलं आहे भाताला. तर आता हा भात चांगला आपल्याला खाली वर करून ढवळून घ्यायचा आहे. साईडला लागलेला तांदूळही आपल्याला पूर्ण असा काढून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि त्यानंतरला आता मी झाकण ठेवणार आहे छान असं ढवळून झाल्यावरती. तर आता मी झाकण ठेवत आहे. तर 20 मिनटं आपल्याला हा तांदूळ भात ठेवायचा आहे गॅसवरती.
करू का?
तर आता 10 मिनिटांनी पुन्हा मी बघणार आहे हा राईस झाला आहे का. तर मी आता ताट ओपन करून बघितलेलं आहे. तर आपल्या भातामध्ये पाणी अजून आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपला भात काय अजून झालेला नाही आहे, कच्चा आहे, तांदूळ कच्चा आणि बटाटाही कच्चा दिसत आहे. तर मी पुन्हा 10 मिनटं हा ठेवणार आहे ढवळून ताट, की स्लो गॅसवरती, की आपला भात वाफेवरच होईल आता. तर मी आता झाकण ठेवत आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी पुन्हा हा 10 मिनिटांनी भात झाकण काढून बघत आहे आपला भात झाला आहे का. तर आपला भात बघा छान असं शिजलेला आहे. तुम्हाला मी ढवळून दाखवते. छान असं सुटसुटीतही झालेला आहे भात आपला. तर बघा खूपच छान असं झालेलं आहे. तर गाईस तुम्ही हा राईस बनवून बघा, खूपच छान टेस्टी होतो पुलावसारखा. तर तुम्हाला हा माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि बेल आयकन घंटी वाजवायला विसरू नका. तर तुम्हाला मी हा बटाटा शिजला की दाखवते. तर बटाटा बघा आपला शिजलेला आहे आणि राईसही शिजलेला आहे. तर आपला हा राईस रेडी झालेला आहे. बाय.